काय सांगितलं महाराज, तुला हे तर माझेच आप्तेष्ट आहेत, माझेच भाऊ बांधव आहेत, हा माझा पितामह मला याच्या गोदमध्ये याच्या मांडीवरती मी हसलोय खेळलोय, माझं बालपण गेलंय आणि याच्यावरती मी शस्त्र उगारू. हा गुरु आहे द्रोणाचार्य, परशुरामाचा तो शिष्य, एवढा महान, त्याच्यामुळं मी एवढं मोठं विद्या ग्रहण केलेली आहे आणि त्याच्या जोरावरती मला सर्वश्रेष्ठ धनुर्धर आज म्हणतात, त्या गुरुवरती मी शस्त्र उचलायचं नाही म्हणला कृष्णा, मी नाही उचलू शकत. गुरु न हत्वा ही महानुभावा, मी भीक मागून खाईल म्हणला, पण गुरु हत्येचं पाप मी करणार नाही. अर्जुन सांगायला महाराज, इतका हे होता महाराज, संभ्रमाची स्थिती निर्माण झाली महाराज. धर्म आणि अधर्माची लढाई सुरू झाली महाराज. उभं राहायचं तर कोणाच्या बाजूने उभं राहायचं आणि शस्त्र उचलायचे तर कोणावरती उचलायचे. तर सत्यासाठी शस्त्र उचलायची गरज पडली तर घरच्या माणसाच्या सुद्धा विरोधात जा, हे सांगणारं महाभारत आहे. आणि सत्याच्या बाजूने जर उभं राहायची वेळ आली तर मिळणारं राज्य सोडा सोडा, हे रामायणाचं सार आहे महाराज. हे दोन चरित्र, दोन महान ग्रंथ, महान इतिहास आमचा आहे महाराज, हा कुठून आला नाही महाराज. आणि याला आज कुणीतरी खोटं ठरवण्याचे प्रयत्न करतात, मला चीड येते त्या लोकांची. का तुम्ही ऍक्सेप्ट करत नाहीत? Each and every concept in our culture, it has a behind specific reason for it. जे काही गोष्टी आमच्या धर्मात सांगितल्यात आहेत असणार, प्रत्येकामागं वैज्ञानिक कारण आहे. हे मराठीमध्ये अनुवाद आहे. माझं शिक्षण एम ए बी एड आहे, मी काही करू शकलो असतो, पण मी हा मार्ग निवडला का? तर मला बोलायचं आणि मी बोलणार, काही जरी झालं तर मी बोलणार. धर्माच्या बाजूने बोलण्यासाठी या ठिकाणी उभा टाकलो. तोटलिंग स्वामीची कृपा मला प्राप्त आहे आणि त्याच्यामुळे मला सद्गुरू सारखा असता पाटील का माझं काय कोणाची भीती, इतरांचा लेखा कोण करी.
इतरांचा लेखा
काय महाराज, काय पाहिजे आपल्याला जीवनामध्ये? चौऱ्याऐंशी लाख योनी जीव प्रकारे आज भूतलावरती अस्तित्वामध्ये आहेत. चौऱ्याऐंशी लाख योनी याचे प्रकार जर बघायला गेले तुम्हाला पद्मपुराणामध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे महाराज. नऊ लक्ष जलानी, दश लक्ष पक्षियानी, कृमयो रुद्र संख्यांक आणि अकरा लक्ष हे सरपटणारे पाणी कीटक येऊन आहे. चौऱ्याऐंशी लक्ष आणि चार लक्ष हे मानव जातीचे आहेत. तुम्हाला माझा माझा आम्हाला तर इथं दोनच आहेत, चार लक्ष कुठं आले? याच्यामध्ये सगळेच आले महाराज. आता ही देव, दानव, सूर, असुर, गंधर्व, अजून स्त्रीलिंगी, पुरुलिंगी, नपुसकलिंगी सगळे आले याच्यामध्ये. असे वेगवेगळे प्रकार जर बघितले तर चार लक्ष आहेत. आणि या एवढ्यामध्ये एवढा मोठा ब्रह्मांड आहे, आज सायन्स पण त्या ब्रह्मांडाचा शोध घेऊ शकलो नाही महाराज, पण त्याचं वर्णन आमच्या वेदांमध्ये आलेलं आहे, आमच्या तुमच्या धर्मग्रंथामध्ये आलेलं आहे. साडेतीनशे कोटी प्रकारचे ब्रह्मांड अस्तित्वात आहेत असा आमच्या वेदामध्ये उल्लेख आहे. पण विज्ञानालाही अजून कोडं सुटलं नाही. आपल्या मिल्की वे गॅलेक्सी त्यांनी आपल्या आकाशगंगेला एक नाव दिलेलं आहे आणि याच्या बाहेर जाऊन जाऊन ते कुठपर्यंत गेलात तर ते म्हणतात युनिव्हर्सचे कशी प्रकार केले त्यांनी, नोन अँड अननोन, म्हणजे ज्ञात ब्रह्मांड आणि अज्ञात ब्रह्मांड ते सांगतात. पण दोन्हीचं अनंत कोटी ब्रह्मांड आमच्या अध्यात्मामध्ये आहे महाराज. आमच्या अगोदर सांगितलं अनंत कोटी, कोटी या शब्दाचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या महाराज. कोटी म्हणजे संख्या नाही, कोटी म्हणजे प्रकार, अनेक प्रकार. जसे माणसाचे प्रकार आहेत महाराज, काही माणसं खरे आहेत, काही माणसं खोटे आहेत, काही माणसं पाठीमागं असण्याचा देखावा करतात तर काही खंबीरपणे पाठीमागं उभं राहतात, काही लोक हसतात तर काही लोक हसवतात, काही रडतात तर काही रडवतात. हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे लोक आपल्याला जीवनात भेटत असतात. हे कोटी आहेत, हे लोकांचे प्रकार आहेत. पण खरा प्रकार कधी लक्षात येतो? ज्यावेळेस वाईट काळ येतो, वाईट परिस्थिती येते, त्यावेळेस फक्त तीन लोक ध्यानात ठेवायचे महाराज. ज्यांना म्हणला अडचणीच्या काळात मला फोन कर, मी कधी हजर आहे, पण हजर झाला नाही. दुसरा, मला फक्त सांग मला मी आलोच, पण तो कधी भेटलाच नाही. आणि तिसरा, ज्यांना अडचणीत आणलं त्याला, अडचणीत आणणाऱ्याला लक्षात ठेवा. आणि यांच्यासाठी योग्य उपाययोजना अगोदर तयार ठेवायची. एक लक्षात ठेवा, जीवन जगतात सुख दुःख नाही चुकले देवाला, काय चुकणार या मानवाला. देवाला चुकले नाही महाराज, संसाराचे भोग आहेत.
तरी ते होणार चुके ना हो, तरी ते होणार चुके ना हो, तरी ते होणार चुके ना हो, तरी ते होणार.
रात्रंदिन चिंता केली जरी फार तरी ते होणार चुके ना हो.
सुखे ना हो.
बघा महाराज, तुम्ही एखादी गोष्ट टाळण्याचा किती जरी प्रयत्न करता म्हणजे होणार जर असेल तरी होणारच. कर्माचा नियम बाध्य आहे. रामचरित्र मानसमध्ये प्रमाण आलेले महाराज, काहू न कहू सुख दुःख करदाता, निजकृत करम सबऊ भ्राता, देश काल युग करदान कर्म परिराखा, जो जस करई वैस फल चाखा. म्हणजे जे कर्म तुम्ही करत असाल त्याच कर्माचं तुम्हाला भोगावं लागणार महाराज. तुम्ही चांगलं जर कर्म केलं तर चांगलंच फळ आहे महाराज, वाईटच जर तुम्हाला
केली या कर्माचे भोगावे ते फळ, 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 केली या कर्माचे भोगावे ते फळ.
एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या गायनासाठी. हे म्हणतात मला धर्माप्रती असणारी निष्ठा, धर्माप्रती असणारा भाव, समर्पण भाव याला म्हणतात. प्रसंगावधानानं जे काही प्राप्त होतं आणि जे काही सुचतं ते धर्माचं असतं. हे निष्ठा असते, ही सेवा असते, ही दृढ श्रद्धा असते, म्हणून हे सगळं येते महाराज. तुकाराम महाराज सुद्धा काय सांगतात, माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वडिलांची सेवा होती महाराज, माझ्या सुद्धा आई वडिलांची श्रद्धा होती. त्याचं कारण आहे चमत्कार कशाला म्हणतात महाराज? चमत्कार याला म्हणतात महाराज. दोन वर्षामध्ये तिथं नसणारा माणूस दोन वर्षाच्या बाद इथं उभा राहतो, हा मोठा चमत्कार आहे. आणि याच्यासाठी संघर्ष आहे. संघर्ष स्वीकारा, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा नारा देणारे भगवान, त्याला आपण विश्वबंदे म्हणतो, ज्ञानाचा सागर. ज्या मुलाला शाळेच्या बाहेर बसवून शिक्षण दिलं नाही महाराज, त्या माणसाच्या नावानं आज विद्यापीठ चालतात, इथंच नाही तर बाहेर देशामध्ये. The symbol of knowledge, Columbia University पुढं बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे आणि त्याच्या खाली लिहिलंय the symbol of knowledge. माणसाने मोठं किती व्हायचंय, संघर्ष करून मोठं किती व्हायचंय, याचं उदाहरण आहे. दीड दिवसाची शाळा करणारे अण्णाभाऊ शाहीर आज त्यांच्यावर पीएचडी आहे, त्यांच्या साहित्यावर पीएचडी आहे. जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई आमच्या अक्का महादेवी शरण स्त्री आहेत. कितीतरी उदाहरण आहेत महाराज, सांगू पडलं तो रात्र कमी पडणार आहे. काय वाटतं कधीपर्यंत चालू द्याव? नाही महाराज, आता कसे हे माझ्या घरचे आहेत, हे आता आता बोलत नाहीत, उद्या बोलतील कुठं बोलायचं ते.
वा,
इथं घरी येऊन ती नाही झोपायचा टाइम झाला होता, सुखानं झोपला असतो. तरी पण जितके उपस्थित झाले त्यांचे धन्यवादच आहेत, आणि जे नाही आले त्यांच्यासाठी सुविधा मार. अखंड शिवनामाचा वारा न लगे माझ्या शरीरा, आणि तो मी माझ्या घराची बरा, त्याच्यासाठी सेवा करी.
क्या बात है.
कोण? आमचे अमोल महाराज. या ठिकाणी बसून जे घरात आहेत, दुकानात आहेत, दुकानात नाहीत आता, दुकान बंद आहेत, त्यांच्यासाठी सेवा करी. युट्यूब लाईव्ह चॅनल चालू आहे महाराज, जे जे बोलतोय ते सगळं रेकॉर्ड होतोय. भान ठेवून बोलतोय महाराज, चुकून बोलत नाही, लक्षात ठेवा. प्रत्येक शब्द जे बोलतोय, उच्चारतोय, प्रत्येक शब्दामागे कारण आहे आणि सत्यता आहे आणि सत्यच आहे. महाराजांची गाथा बोलली, ज्ञानाची सागर, ज्ञानाची इंद्रायणी जी त्यांनी चालवली होती महाराज. आणि ज्या ज्ञानाच्या सागरामध्ये ज्यांनी ज्यांनी आंघोळ केली होती, ज्यांनी ज्यांनी बुडकी घेतली होती, ज्यांनी ज्यांनी त्या डोहाचा आनंद घेतला होता महाराज, त्यांच्या डोक्यावरती जे काही स्नान झालं होतं महाराज ज्ञानगंगेचं पवित्र, त्या स्नानाचा जो काही महान सागर तरण्याचं कार्य होतं महाराज, त्याच्यामध्ये मला सांगा लोकांच्या माथ्यातली गाथा कशी बुडणार? ज्ञानाच्या इंद्रायणीमध्ये प्रवाहित केलेली ती वाणी कशी बुडणार?
आणि त्या वाणीला वाचा फोडण्याचं काम संताजी महाराजासोबत चौदा टाळकऱ्यांनी केलं होतं. महाराज संताजी महाराज हे अभंग नेहमी लिखाण करायचे, पण ज्यावेळेस गाथा बुडवली होती ना महाराज, त्यावेळेस संताजी महाराजांनी चौदा टाळकऱ्यांना आपल्या सोबत घेऊन संपूर्ण मावळ प्रांत तेरा दिवस पिंजून काढला महाराज. आणि दारोदार लोकांच्या दारामध्ये गेले. स्वतःला जेवढे अभंग त्यांना पाठ होते, पाठांतरात होते, जे लिखाणात, कारण की ते लिखाण करत असल्यामुळे महाराज तुम्ही एक बघा, तुम्ही जर लिखाण करत असाल तर तुमचं पाठांतर त्याच्यापेक्षा जास्त होत असते, है की नाही गुरुजी? आता तुम्ही अनुभवी आहे, मी नवीन आहे, एम ए बी एड केलंय पण काहीच कामाचं नाही, रिकामं बसलोय. हा मला खरं आहे, एम ए बी एड आहे, रिकाम आहे, डी एड आहे, बी एड आहे आणि तिसरं एड आहे, हे धर्माचं आहे. किंवा
वेडा झालं, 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 वेडा झालं. वेडियाच्या वेडियाच्या वेडियाच्या.
देवियाच्या गावा गेलो.
बघा महाराज, टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा जोरात. काय बाल कलाकार सुद्धा नाचतायत बघा. हे आहे वेड आहे, हे धर्माचं वेड आहे महाराज. इतरस्त कुठेही नाचू नका म्हणतात. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. धर्मासाठी वाणी जी चालत असते महाराज, भगवंत त्याच्या समोर नाचतो महाराज. जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते. काय महिमा, काय माऊलीचा महिमा. जात ओढलं महाराज जनीच, एवढा महिमा आहे महाराज. कशाचा आहे? वेड्याचा आहे, वेड आहे, सोंग आहे, धर्माचं आहे, याच्यासाठीच आहे. आणि हे वेड संताजी महाराजांनी चौदा टाळकऱ्यांसोबत आपल्या उराशी बाळगलं आणि संपूर्ण मावळ प्रांत पिंजून काढला. दारोदार लोकांच्या घरी माय माऊली दादा भाऊ अक्का ताई आई वहिनी सांगा, एखादा महाराजाचा अभंग आहे का हो? देता का मला? मला लिखाण करायचंय, महाराजांचं साहित्य अजरामर करायचंय. ती वाणी आहे, ती जी संतांची वाणी आहे, तुका जगद्गुरूंची वाणी आहे, जगाला उपदेश करणारी आहे. आणि ती जर लोप पावली तर काय होईल?
निजू नका निजू नका निजू नका जागा.
काय होईल? ती वाणी संतांची वाणी हिच्यासाठी कसं आहे महाराज, धर्माचा उपदेश करणारी मला द्या. आणि एक एक अभंग ज्या ज्या लोकांना स्मरणात होता, कोणाला चरण होतं, कोणाला एखादा चरण होता, कोणाला ध्रुवपद होता, कोणाला शेवटचा मुखडा होता, कोणाला अंतरा होता महाराज. असं साहित्य गोळा केलं महाराज. चौदा दिवस पिंजून काढले, रक्ताच्या हाड आणि रक्ताचं पाणी करून हाडाची काडी केली आणि चौदा दिवस भटकले महाराज. आणि एक गाथा सुपूर्द केला आणि तुकाराम महाराजाच्या हस्ती दिला आणि सांगितलं, महाराज आता पुन्हा एक प्रश्न उभा राहिला की हा जर गाथा एका बहुजन माणसानं लिहिला म्हणलं तर पुन्हा त्या वाणीला कुठंतरी लोप पावेल, म्हणून एक कथा चालवली महाराज. ही डोहीच्या इंद्रायणीच्या डोहीत तारीले कागद. महाराज ती इंद्रायणी ज्ञानाची होती, ती इंद्रायणी त्यांनी चालवल्या ज्ञानाच्या प्रवाहाची होती. प्रवाहासोबत जाणं मूर्खाचं लक्षण नाही, मान्य आहे, पण प्रवाह कशाचा आहे हे पाहावं लागतं महाराज. जर प्रवाह पुराचा असेल आणि माणसाला मला आता आंघोळ करायची नदीमध्ये, तर वाहून सागरापर्यंत पण जाणार नाहीत तुम्ही, अलीकडेच फेकून दिले जासाल. का? कारण की बुडकळून मरसाल. प्रवाह कशाचा आहे ते बघावं लागतं महाराज. संत पाण्यामध्ये तुम्हाला शांत करता येतं महाराज, पण चलबिचल पाण्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही महाराज. वाहता प्रवाह आहे, प्रवाहासोबत चालणं गरजेचं आहे, पण प्रवाहाच्या सोबत जाताना प्रवाह कशाचा आहे हा पण पाहणं गरजेचं आहे.
मी एक सांगतो आणखी तिसरं मत माझ्याकडे महाराज. लोक सांगतात प्रवाहासोबत चला, म्हणजे तरुण जासाल प्रवाह सोबत राहसाल. तर काही काय म्हणतात प्रवाहाच्या विरोधात जा आणि प्रवाहाला दुभागा आणि तुम्ही त्याच्या पलीकडे निघून जा महाराज. मी दोन्ही मताचा नाही महाराज. प्रवाहासोबत पण जायचं नाही आणि प्रवाहाच्या विरोधात जाऊन स्वतःची शक्ती कमी करून घ्यायची नाही. स्वतःची शक्ती कमी होईल. मग काय करायचं महाराज, तर ज्या ठिकाणी आहात प्रवाह बघा कशाचा आहे, चांगला आहे का वाईट आहे, चांगला आहे का वाईट आहे. आणि त्याच्या विरोधात चांगला असेल तर सोबत जाऊ नका आणि वाईट असेल तर विरोधात जाऊ नका. तुम्ही तुमची जागा अशी दृढ करा की प्रवाहाला दुभागून टाका, चांगला प्रवाह एक बाजूला जाऊ द्या आणि वाईट प्रवाह एका बाजूला करून टाका. आणि चांगल्या प्रवाहाचा जो येत असतो ना झरा, त्याचं फक्त पाणी घ्या महाराज, त्याच ठिकाणी स्थिर राहा. हा मर्म आहे महाराज, धर्माचा मर्म आहे. आणि ती गाथा वाचवण्याचं काम त्यांनी केले महाराज संताजी जगनाडे महाराजांनी. संतांनी काय काय उपकार केले महाराज, संतांच्या उपकाराची वर्णन गाता येत नाही. आणि वेळोवेळी ज्यावेळी धर्माला हानी आल्या, ग्लानी झाल्या, संतांनी जगाला तारण्यासाठी उपदेश केले आणि झोपी झालेल्या जगा समाजाला जागा करण्याचं काम.
निजू नका जागा निजू नका जागा.